हा.
Perfect आणि करेक्ट.
Perfect आणि करेक्ट.
Perfect आणि करेक्ट.
हा, पुढे. हा मॅडम.
Perfect आणि करेक्ट. Perfect आणि correct. Perfect correct. Perfect correct. Perfect correct. Perfect correct. Perfect correct. Correct. Perfect correct. Perfect correct. Perfect आणि
Perfect correct.
Okay, सगळ्यात जास्त एनर्जी कशाला लागली?
Perfect.
Perfect. पहा बरं का, Perfect. त्याच्यावरती जोर द्यावा लागतोय पहा. करेक्ट ऍज अ नॉर्मल. त्यामुळे लाईफमध्ये कोणती एक्झाम देताना आणि लाईफमध्ये कोणतंही काम करताना परिपूर्ण करा, अर्धवट करू नका. अर्धवट काम करेक्ट असतात, ते कधीच लाईफमध्ये बरोबर होत नाहीये. तर कोणतंही काम करताना परफेक्ट करा, कोणती एक्झाम देताना, कोणतंही कार्य करताना परफेक्ट करा. निश्चित तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन आलेलं तुम्ही स्वतः पाहताल. कुणालाही पाहण्याची गरज नाही. कुणीतरी आपल्याला पाहिल यानुसार जगू नका, तर आपल्याला पाहता आलं पाहिजे स्वतःला. मी नेहमी बोलत असतो, खुदा और खुदा के नजर में हमें सब साफ होना चाहिए. तसं नेहमी लक्षात ठेवा, कोणताही काम करताना जे कन्फ्युज करत असेल तर त्याला इग्नोर करून टाका, तो क्वेश्चन इग्नोर करा. बट काही चमत्कार कधी होतात, कधी मिरॅकल्स होतात, तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर पुढच्या पार्ट आपण जाऊया. MSIT outstanding performance. Performance आपल्याला करताना स्टुडंट क्वेश्चन आहे तुम्हाला सगळ्यांना. येस, पार्ट 3. करेक्ट आणि परफेक्ट मधला जो डिफरन्स आहे, जो आता तुमच्याकडून मी प्रोनाऊन्स करून घेतला, करेक्ट आणि परफेक्ट. मला सांगा, तुम्ही जे इझी क्वेश्चन्स आहेत, पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, सपोज तुम्हाला मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन करायचंय आणि 4 नंबरच्या सेंटेन्सला बोल्ड आणि इटॅलिक इफेक्ट द्यायचा आहे, किती जणांना आन्सर येते? येस, याला म्हणतात परफेक्ट. विदाउट टाइम म्हणजे म्हणतो ना, तुम्ही पूर्ण टाइम मॅनेज करून लगेच माइंडने डायरेक्ट.